तर नमस्कार मित्रांनो, मी अभिमान भोईटे स्वागत करतो तुमचं Indian Farmer King या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट्स होत्या की तुमचा शेवग्याचा प्लॉट परत एकदा दाखवा. तर मित्रांनो आता बघू शकता आपला प्लॉट. हा जो प्लॉट आहे मित्रांनो, याची लागवड आपण एक मार्च दोन हजार चोवीसला केली होती. आता ह्या प्लॉटला बरोबर तेरा महिने कंप्लीट झालेत मित्रांनो. बघू शकता सध्याची कंडिशन कशी प्लॉटची. तर जुना लागलेला जो शेंगाचा बहार आहे तो संपूर्ण आता पूर्णपणे नवीन सेटिंग सुरू आहे मित्रांनो. बऱ्याच शेंगा एक पंधरा दिवसामध्ये भरपूर प्रमाणात तोडा येणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे नवीन सेटिंग भरपूर लागलेली आहे. मालाची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आतापर्यंत या प्लॉटमधून मित्रांनो आपण तीस टन माल क्रॉस केलेला आहे. हा जो आहे आपला एक चार एकरचा प्लॉट आहे ओडीसी थ्री जातीचा. आणि ही जी लागवड आहे मित्रांनो आपली, ही लागवड आहे सोळा बाय आठ फुटावर. तरी देखील बघू शकता तुम्ही झाडं बांधून देखील प्लॉट मध मध्ये सुद्धा पॅक झालेला आहे. एक पाच ते सहा टन माल आपण बियाण्यासाठी सोडलेला आहे. एक पंधरा दिवस आपण कटिंग बंद केली ती. बघू शकता हे अशा शेंगा ज्या आहेत बियाण्यासाठी सोडलेत आपण. तर आतापर्यंत आपल्याला तीस टन तीस टन माल भेटलेला आहे ह्या चार एकरच्या प्लॉटमधून. तर सरासरी प्रति झाड चार एकरच्या प्लॉटमध्ये आपले तेराशे एकसष्ट झाडं बसलेत. तर ॲव्हरेज जर काढलं तर मित्रांनो आतापर्यंत एका झाडागणी आपल्याला एक बावीस किलो माल भेटलेला आहे मित्रांनो आतापर्यंत प्रति झाड. असा जर हिशोब काढला तर बावीस किलो माल भेटलेला आहे मित्रांनो आपल्याला. काय काय झाडाला आपण एका वेळेस मित्रांनो पन्नास किलो माल म्हणजे पाच क्रेट पन्नास किलो माल काढलेला आहे एका वेळेस बऱ्याच झाडांना. बघू शकता शेंगा आता बऱ्याच प्रमाणात नवीन सेटिंग झालेली आहे.
पूर्ण प्लॉटमध्ये आता नवीन सेटिंग सुरू आहे मित्रांनो. अशा प्रकारे एक पंधरा दिवसामध्ये सेटिंग हे हा जो माल आहे काढणीस तयार होतो. बघू शकता पूर्ण प्लॉटची सध्या कंडिशन अशी आहे मित्रांनो. भरपूर प्रमाणात नवीन सेटिंग सुरू आहे. आता या प्लॉटची छाटणी आपण शक्यतो ऑगस्टमध्ये घेणार आहोत मित्रांनो. जो जुना माल आहे तो संपूर्ण आता नवीन सेटिंग भरपूर प्रमाणात सुरू आहे, बघू शकता. म्हणजे प्लॉट हा प्लॉट सोळा फुटावर असून देखील मित्रांनो आपल्याला प्रति झाड आतापर्यंत बराच माल भेटलेला आहे. अजून सध्या प्लॉटवर मित्रांनो जवळपास एक पंचवीस ते तीस टन माल आहे अजून. तर ह्या ज्या मोठ्या शेंगा आहेत या आपण बियाण्यासाठी राखलेल्या आहेत. एक पंधरा दिवस आपण कटिंग पूर्णपणे स्टॉप केली ती, कारण की बियाण्यासाठी भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात. दरवर्षी आपण बियाणे विकतो मित्रांनो. आता मालाची क्वालिटी कशामुळे आपण राख राखण्यास म्हणजे यशस्वी ठरलो, तर कारण की आपण एक सेंटरला एक लॅटर टाकलेला आहे मित्रांनो. त्या लॅटरपर्यंत आता झाडाच्या मुळ्या आल्या आहेत. जेव झाडाची जेवढी आवश्यक आहे पाण्याची, म्हणजे जेवढी गरज आहे ते पूर्णपणे भागत आहे. त्यामुळे बघू शकता मालाची क्वालिटी कशी आहे ते. प्लॉट पण बघू शकता कसा हिरवागार आहे. तर नवीन सेटिंग भरपूर प्रमाणात चालू आहे. ही जी सेटिंग आहे शंभर टक्के रेटमध्ये मिळते आपल्याला, बघू शकता. तर मित्रांनो आता जे सध्याचा रेट आहे मित्रांनो तो वीस ते पंचवीस रुपये आहे किलोला. पंधरा मेच्या नंतर रेट वाढतात मित्रांनो. आता रेट कमी व्हायचं कारण काय मित्रांनो, कारण की दक्षिण भारतातला माल चालू झाला शेवग्याचा. ज्यावेळेस तिकडे माल नसतो त्यावेळेस आपल्याकडे रेट भरपूर असतात, म्हणजे जवळजवळ दोनशे तीनशे रुपये सहाशे रुपयापर्यंत रेट गेले त्यावेळेस. तर शक्यतो मा मे पंधरा मे पर्यंत मित्रांनो जे चालू माल आहेत ते संपतात, त्यामुळे नंतर रेट वाढतात मित्रांनो. हा तेरा महिन्याचा प्लॉट आहे आपला, भरपूर प्रमाणात सेटिंग आहे अजून, तुम्ही बघू शकता.
तर पुढील महिन्यामध्ये आपल्याकडे बिया उपलब्ध होईल. बघू शकता शेंगा बियाण्यासाठी धरल्यात. तर आपण देखील या प्लॉटची छाटणी मार्च महिन्यामध्ये घेणार होतो मित्रांनो, परंतु बियाण्यासाठी आपण छाटणी कॅन्सल केली आहे. तर या प्लॉटची जी छाटणी आहे मित्रांनो आपण ऑगस्ट महिन्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून की परत नो डिसेंबरमध्ये माल परत चालू होईल मित्रांनो. मित्रांनो शेवगा एक असं झाड आहे की झाडाची साल, मुळं, पाने पाने फुलं आणि तसेच शेंगा, म्हणजे प्रत्येक पार्टचा उपयोग आहे काही ना काहीतरी. आणि शेवग्याला मार्केटमध्ये इतकी डिमांड काय काय मित्रांनो, कारण की दक्षिण भारतामध्ये एक मेन खाद्य म्हणून शेंगाचा उपयोग करतात दक्षिण भारतामध्ये. त्यामुळे आपला महाराष्ट्रातला जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के माल दक्षिण भारतातच जातो, हा मार्च आणि एप्रिल महिना सोडला तर, कारण की आता तिकडं त्यांचा सीझन चालू झाला आहे मालाचा. कारण की मित्रांनो शेवग्याच्या मार्केटिंगमध्ये कधीच अडचण येत नाही मित्रांनो, कारण की तुम पश्चिम महाराष्ट्रात असे भरपूर व्यापारी आहेत शेवगा जे जाग्यावर खरेदी करतात. तर एक एक व्यापारी जवळपास ऐंशी टन माल दररोज लोडिंग करतात मित्रांनो. असे अनेक कितीतरी व्यापारी आहेत, त्यामुळे शेवग्याचं मार्केटिंगची कधीच अडचण येत नाही. म्हणजे ऐंशी टन माल म्हणजे एका शेतकऱ्याचा सीझनमध्ये एक वर्षभरामध्ये जेवढा माल निघत नाही मित्रांनो, तेवढा माल एक व्यापारी रोज लोडिंग करतात मित्रांनो, एक एक व्यापारी. त्यामुळे शेवगाच्या बाबतीत मार्केटिंगची कधीच अडचण येत नाही मित्रांनो, एक एक दोन महिने सोडले तर. त्यामुळे शेवगा शेतीमध्ये भरपूर स्कोप आहे मित्रांनो. वादळी वारे आलं त्यामुळे झाडं मोडलेत बरेच, लोड पण भरपूर आहे झाडावर. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आपल्या प्लॉटला जर व्हिजिट करायचे असेल तर मित्रांनो आपला पत्ता आहे भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपला हा शेवग्याचा प्लॉट आहे मित्रांनो. कधी पण येऊन तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो प्लॉटला. तर धन्यवाद मित्रांनो.